वसई आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघ भर मतदानाच्या आदल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलं. त्याचं कारण होतं विनोद तावडे यांच्यावरील पैसे वाटपाचा आरोप. हा आरोप कुणी साध्या सुध्या व्यक्तीने नव्हे तर सहा टर्म आमदार राहिलेल्या hitendra thakur यांनी केला होता. मात्र याच hitendra thakur यांचा पराभव भाजपच्या स्नेहा पंडित दुबेंनी केला. स्नेहा पंडित दुबे यांचे सासरे सुरेश दुबे यांच्या हत्येचा आरोप hitendra thakur यांचे भाऊ जयेश उर्फ भाई ठाकूर यांच्यावर होता. त्यामुळे स्नेहा पंडित दुबे यांनी सासऱ्याच्या खुनाचा बदला आरोपीच्या भावाचा पराभव करत घेतलाय अशा चर्चा आता वसई मतदारसंघात सुरू झाल्यात. यासाठी सुरेश दुबे हत्या प्रकरण नेमकं काय होतं, या हत्येचा आणि ठाकूर कुटुंबाचा संबंध कसा राहिलाय ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. दिवस होता नऊ ऑक्टोबर, साल एकोणीसशे एकोणनव्वद, सकाळी साडेदहा वाजताची वेळ आणि ठिकाण होतं नालासोपारा रेल्वे स्थानक. त्या ठिकाणी मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वेची वाट बघत वृत्तपत्र वाचत बसलेल्या बिल्डर सुरेश दुबे यांच्या दिशेने रिव्हॉल्वर घेऊन काही लोक आले आणि गोळ्या झाडून त्यांची निर्घृण हत्या केली. या स्थानकावर अनेक जण होते, पण मारणाऱ्याची दहशत इतकी होती की कुणी याबद्दल बोलायला तयार नव्हतं. कारण या प्रकरणात जे नाव समोर येत होतं ते होतं भाई ठाकूर यांचं. hitendra thakur यांचे बंधू असलेल्या भाई ठाकूर यांची vasai virar भागात त्या काळी मोठी दहशत होती. ही दहशत एवढी मोठी होती की भाई ठाकूर यांचं नाव हाजी मस्तान आणि दाऊद सोबत घेतलं जात होतं. आता आपण येऊयात मूळ मुद्द्याकडे. सुरेश दुबे नेमकं कोण होते आणि त्यांची हत्या का झाली? तर नव्वदच्या दशकात vasai virar हा विरळ भाग होता, पण मुंबईसोबत हा भाग देखील झपाट्यानं विकसित होऊ लागला. बेकायदा जमिनी बळकावणे, त्यावर बांधकाम करून ते विकणे यासाठी खून मारामाऱ्या असली कामं सुरू झाली. भूखंडावर बांधकाम करून ते विक्री करण्याच्या व्यवसायात सुरेश दुबे यांचं कुटुंबही होतं. सुरेश दुबे यांचा एक भाऊ डॉक्टर होता, त्यांनी घरीच नर्सिंग होम उघडलं होतं. एक भाऊ बांधकाम साहित्याचा व्यवसाय करायचा तर एक हॉटेल व्यवसाय बघायचा. तर श्याम सुंदर दुबे आणि सुरेश दुबे हे दोघे जण इमारती बांधकाम आणि विक्रीचा व्यवसाय करत होते. जमिनी घ्यायच्या, त्या विकसित करायच्या, इमारती बांधायच्या आणि त्या विकायच्या असा त्यांचा व्यवसाय होता. तर दुसरीकडे भाई ठाकूरची दहशत होती. त्या काळात जमिनी बळकावणं, हडपणं, बेकायदेशीर बांधकाम करणं यांचं पेव फुटलं होतं. मात्र या सगळ्यात सुरेश दुबे यांची हत्या का झाली होती याची माहिती घेतली असता असं समजतंय की सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार सालच्या एका आदेशात नमूद केलेल्या माहितीनुसार दुबे बंधूंनी आचोळे गावाजवळचा एक भूखंड खरेदी करायचं ठरवलं, पण भाई ठाकूरला ती जमीन हवी होती आणि त्यामुळे बळजबरीनं त्यांना ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता.
ही जमीन आपल्याला हस्तांतरित करावी यासाठी त्यांचे हे प्रयत्न. त्यासाठीच सुरेश दुबे यांना भाई ठाकूरनं विरार इथल्या कार्यालयात बोलावलं. यावेळी त्या जमिनीबाबत चर्चा झाली आणि विरारमध्ये व्यवसाय करायचा असेल तर हप्ता द्यायला लागेल असं सुरेश दुबे यांना सांगण्यात आलं. भाई ठाकूरकडून धमक्या मिळाल्यानंतर दुबेंनी घरातून बाहेर पडणं बंद केलं. आठ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी देखील जमिनीचं हस्तांतरण केलं नाही तर भाई ठाकूर तुला संपवेल अशी धमकी दुबेंना आली होती. त्यानंतर सुरेश दुबे यांनी गावी गोरखपूरला जाऊन राहावं असं त्यांच्या भावांनी सुचवलं. याच काळात सुरेश दुबेंचा एक नातेवाईक त्यांच्या घरी येऊन राहत होता. त्यावेळी नऊ ऑक्टोबरला विले पार्ले इथं एका कामासाठी ते दोघं जाणार होते. सुरेश देखील गोरखपूरला जाण्याचं तिकीट काढण्यासाठी नातेवाईकांसोबत घराबाहेर पडले. दोघांनीही सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घर सोडलं. दोन ते तीन मिनिटात ते नालासोपारा रेल्वे स्थानकावर पोहोचले. प्लॅटफॉर्मवर खूप सारे प्रवासीही होते. चर्चगेटकडे जाणाऱ्या ट्रेन उशिरा धावत असल्यानं सुरेश वृत्तपत्र घ्यायला गेले. त्यांनी वृत्तपत्र घेऊन वाचायला सुरुवात केली आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे नातेवाईक हे बूट पॉलिश करत होते. इतक्यात तिथं हातात रिव्हॉल्वर घेऊन काही लोक आले आणि त्यांनी सुरेश दुबे यांच्या दिशेनं गोळीबार केला. यात सुरेश दुबे गंभीर जखमी झाले आणि ते प्लॅटफॉर्मवर कोसळले. मारेकरी त्यांच्या जवळ गेला आणि आणखी एक गोळी झाडली. सुरेश दुबेंचा जागीच मृत्यू झाला. यानंतर दुबेंना ओळखणाऱ्यांनी त्यांच्या घरी मृत्यूची माहिती दिली. सुरेश यांचे भाऊ श्यामसुंदर दुबे आले आणि त्यांचा मृतदेह घरी घेऊन गेले. दरम्यानच्या काळात आरोपी फरार झाल्यानं सत्र न्यायालयात हे प्रकरण चालू शकलं नाही. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुराडकर नावाचे डीआयजी आले आणि हे प्रकरण पुन्हा सुरू झालं. पोलीस उपायुक्त देशमुख यांनी या प्रकरणाची पुन्हा चौकशी केली. यामध्ये सुरेश दुबे यांच्या हत्येसाठी भाई ठाकूर आणि माणिक पटेल यांची गँग असल्याचं समोर आलं. भाई ठाकूर सोबत इतर गुन्हेगार टाडा अंतर्गत तुरुंगात गेले. त्यांच्यावर खटला चालला, पण पुराव्याअभावी गेल्या वर्षी दोन हजार तेवीस ला भाई ठाकूरसह इतर आरोपींची टाडामधून निर्दोष मुक्तता झाली. ही देशातली शेवटची टाडाची केस होती, कारण भाई ठाकूरवर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये टाडा लागला आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हा कायदा रद्द करण्यात आला. यानंतर ठाकूर कुटुंब राजकारणात आलं. भाई ठाकूरचा भाऊ hitendra thakur हे एकोणीसशे नव्वद ला काँग्रेसकडून वसई विरार विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. यानंतर मधल्या काही काळ वगळता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा वेळेस ते पुन्हा निवडणुकीला उभे राहिले आणि जिंकले सुद्धा. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत hitendra thakur यांना पराभवाचा धक्का बसला. hitendra thakur यांचा भाऊ भाई ठाकूरला ज्या हत्या प्रकरणात टाडा अंतर्गत अटक झाली होती त्या सुरेश दुबे यांच्या सून स्नेहा दुबे यांनी hitendra thakur यांचा या निवडणुकीत पराभव केलाय. स्नेहा दुबे या श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांच्या कन्या आहेत. यंदा त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि बलाढ्य hitendra thakur यांचा तीन हजार मतांनी पराभव करत सनसनाटी निर्माण केली आहे. मतमोजणीवेळी पहिल्या फेरीपासून ते सहाव्या फेरीपर्यंत hitendra thakur आघाडीवर होते. त्यानंतर सातव्या फेरीनंतर काँग्रेसच्या विजया पाटील यांनी आघाडी घेतली. ती आघाडी अकराव्या फेरीपर्यंत होती. मात्र बाराव्या फेरीनंतर भाजपच्या स्नेहा दुबे आघाडीवर येत शेवटच्या अखेरच्या सव्वीसाव्या फेरीपर्यंत त्यांनी आघाडी कायम ठेवत hitendra thakur यांना पिछाडीवर ठेवलं आणि अखेरच्या फेरीनंतर तीन हजार एकशे त्रेपन्न मताधिक्यांनी त्यांनी विजय मिळवला. mahayuti सरकारच्या काळात लाडकी बहीण योजनेसह राबवलेल्या अन्य योजना याशिवाय श्रमजीवी संघटनेचे पाठबळ यामुळे स्नेहा दुबे यांनी बाजी मारली आहे. वसईचा निकाल म्हणजे स्नेहा दुबे यांनी सासऱ्याच्या खुनाचा एक प्रकारे बदलाच घेतला असं म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतंय? hitendra thakur यांचा पराभव कशामुळे झाला? बहुजन विकास आघाडीचं वसईमधील वर्चस्व धोक्यात आलं आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.